त्यावेळेस पावसाळ्या ऋतूमध्ये ती जबरदस्त हा व्ह्यू या कातळ पायरी मार्ग तुम्ही बघू शकता दिसत असेल. आणि किल्ला सुद्धा इतका आकर्षक आहे हा दिसायला gadgada fort मित्रांनो. म्हणजे थोडा हार्ड आहे तो खुंटीची वाट वगैरे, इतका काही मोठा ट्रेक नाही आहे, छोटा आहे, कारण ऑलरेडीच आपण अर्धा किल्ला तर वरती चढून आलोय. तर इथे नॉर्मली आपल्याला साप दिसतोय या दगडाच्या खाली, नॉर्मली त्यांनी तोंड बाहेर काढले बघा. कसं वाटलं रस्ता कसा आहे तुम्हाला दोघांचा, काय वाटतं?
थोडा अवघड वाट.
यांचं म्हणणं थोडं अवघड आहे आणि हे दादा आले यांचं म्हणणं एकदम सोपं आहे, इझी एकदम.
इझी आहे, 5 मिनिट लागतील फक्त. बिंदास, बेस्ट ऑफ लक.
ओके ओके, धन्यवाद. मार्ग दुसरा कोणताच नाही मित्रांनो, इथून आपल्याला बाहेर निघून आणि मग आपण या gadgada fort वरती डायरेक्ट जाऊया. तुम्ही बॅगेचं वजन जर कमी केलं तर इझिली हा ट्रेक तुम्ही करू शकता. म्हणजे नवीन बिगिनर जे ट्रेक करणारे लोक असतील मित्रांनो त्यांच्यासाठी नक्कीच तो पॅच थोडा अवघड आहे. ज्यांनी कमीत कमी 15-20 किल्ले केले ऑलरेडी, हरिहर वगैरे किंवा असे हार्ड ट्रेक ज्यांनी केले त्यांना काहीच विशेष वाटणार नाही मित्रांनो. जास्त ट्रेकर लोकांची संख्या नसल्यामुळे तुम्ही बघू शकता गवत एकदम जोरात वाढलंय. गवत तर जाऊ द्या, ही छोटी छोटी झाडांची संख्या पण खूप आहे, त्यामुळे शक्यतो ग्रुपने या आणि बडबड जास्त करा मित्रांनो, कारण कोणीच नाही म्हटल्यानंतर इथे स्नेक साप वगैरे शक्यता असू शकते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, शिवशंकर भोलेनाथ की जय, हर हर महादेव. पिंडीचं दर्शन घेऊन आम्ही आता इकडे खाली गुहेकडे जातोय, तुम्ही बघू शकता हाच तो मार्ग आहे गुहेकडे जाणारा. तर मित्रांनो हे बघा इथे गुहा लागली आणि गुहा अशी तशी नाही मित्रांनो, खोल अशी गुहा आहे मध्ये, काय हरकत नाही, घसरत घसरत जायचंय पुढे. तर पालीने थोडं घाबरून देता पाली. इथे दोन रस्ते मित्रांनो, एक रस्ता इकडे जातोय आणि एक परत इकडे जातोय. तर मित्रांनो हे वाडीवर गाव लागतं हवेनी पुढे आल्यानंतर, आणि इथं एक जय भवानी माता मंदिर आहे आणि ह्या मंदिरापासूनच आपण इकडे या किल्ल्याकडे ह्या रोडने पुढे जायचं. तर मित्रांनो आम्ही जवळजवळ पाठीमागे तुम्ही बघू शकता gadgada fort, त्याच्या पायथ्याशी भरपूर ट्रेकर मंडळी आली मित्रांनो. इथे गाड्या पार्किंग वगैरे केले, आम्ही पण इथेच पार्किंग केली आणि गाड्या भरपूर वरती येतात मित्रांनो. जवळजवळ अर्धा किल्ला तर आपण गाड्या डायरेक्ट वरती येतो घेऊन. रस्ता आता बऱ्यापैकी झालाय, थोडा हार्ड आहे, परंतु व्यवस्थितरित्या आपण येऊ शकतो. इथे काही गडगडा फोर्टच्या पायथ्याशी मित्रांनो एक मंदिर आहे पुढे तिकडे, त्या मंदिरापर्यंत आता जातोय. आणि इथे त्याच्या आधीच इथे काही मंदिर आहे परत तुम्ही बघू शकता. मी ते मंदिर तुम्हाला दाखवतो. आपल्याला जो या किल्ल्यावर यायचं ना मित्रांनो, मुंबई महामार्ग मित्रांनो, तर त्या हायवेने मित्रांनो इथे खालीच वाडीवरा गाव आहे मित्रांनो. वाडीवऱ्यानंतर इथे पुढं गडगडा सांगवी म्हणून एक छोटंसं गाव आहे या किल्ल्याच्या पायथ्याशी आणि त्या गावापासूनच आपण ह्या कच्च्या रस्त्याने डायरेक्ट जो आपला नाशिक जिल्ह्यातील अतिशय अवघड ट्रेक मानला जाणार मित्रांनो, म्हणजे थोडा हार्ड आहे तो खुंटीची वाट वगैरे, इतका काही मोठा ट्रेक नाही आहे, छोटा आहे, कारण ऑलरेडीच आपण अर्धा किल्ला तर वरती चढून आलोय. आपल्याला नॉर्मली पॅच हा जंगल मार्गे जाऊन तिथे एक मंदिर आहे, गणेश मंदिर वगैरे लागतं. त्या मंदिरापासून आपण पायरी मार्ग जो कातळी पायरी मार्ग आहे तो पार करून पुढे परत एक मंदिर लागतं. त्या मंदिराच्या वरती जो हार्ड पॅच आहे मित्रांनो, खुंटीचा त्या खेळ्यांचा गज खोचले तिथे, तर त्या मार्गे आपल्याला किल्ल्याच्या टॉपवर जायचं आहे. तर तिथे जाऊच. आता मी तुम्हाला इथे मंदिर वगैरे दाखवतो. तर आज पण ट्रेकला मित्रांनो आमची काही टीम वगैरे जास्त नाही, परंतु त्या टीममधील मेंबर सुमित संधान मित्रांनो आज आपल्यासोबत आहे ट्रेक करण्यासाठी. तर आम्ही दोघंच आज हा ट्रेक करतोय, छोटा वन डे ट्रेक आहे. तर इथे गाडी पार्किंग केल्यानंतरच मित्रांनो इथे आपल्याला एक मंदिर लागते, तुम्ही बघू शकता. आणि परत एक मंदिर इथे लागतंय, त्याच्या पुढे इथं तुम्ही बघू शकता. आता हे मंदिर कशाचं माहीत नाही, परंतु जो ग्रंथ आहे त्याच्यावर ज्ञानेश्वरी नाव आहे आणि त्याच्या शेजारी इकडे महादेवाचं मंदिर आपण बघू शकतो, हे बघा. आणि त्याच्या शेजारीच मित्रांनो इथे पाण्याच्या टाकी टाईप मित्रांनो पाझरतं पाणी असावं तिथे असा अंदाज आहे. इथं छोटं मंदिर आहे अजून एक, ते पण आपण बघू. लागलं हनुमानाचं छान असं मंदिर बघायला मिळतंय. इथं विठ्ठल रुक्मिणीचं आहे, परत इथे शिव भोलेनाथ यांचं नंदी वगैरे आणि शेजारी गणपती बाप्पा सुद्धा आहे मित्रांनो. तर इथे बाबा वगैरे असतात मित्रांनो आणि या बाबांच्या शेडवरती म्हणजे जे वरती शेड आहे ते बघू शकता. इथे नॉर्मली आपल्याला साप दिसतोय या दगडाच्या खाली, नॉर्मली त्यांनी तोंड बाहेर काढले बघा. परत थोडं वरती आल्यानंतर इथे एक मंदिर आहे आणि वरती दुर्गा मातेचं मंदिर आहे. अतिशय छान निसर्गाच्या सानिध्यात मित्रांनो, झाडाखाली अतिशय छान वातावरण तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व दर्शन घेऊन पुढे जात. इथे मंदिराची संख्या खूप वाढली मित्रांनो, साऱ्या मंदिराचं दर्शन आपल्याला इथे होतं. गाजांच्या वाटेने कसं वाटलं रस्ता कसा आहे तुम्हाला तो गाजांचा, काय वाटतं?
हा, गजांच्या वाटे. थोडा अवघड वाट.
यांचं म्हणणं थोडं अवघड आहे आणि हे दादा आले यांचं म्हणणं एकदम सोपं आहे, इझी एकदम.
इझी आहे, 5 मिनिट लागतील फक्त. बिंदास, बेस्ट ऑफ लक.
ओके ओके, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, इतकं काय अवघड हार्ड ट्रेक नाही, मोठा ट्रेक आहे असं काही नाही. प्रत्येकाने जरूर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आपल्या नाशिकमधील हे छोटे छोटे किल्ले आकर्षक असं लक्ष वेधून घेणार आहे मित्रांनो. बघा हा gadgada fort किती अवघड आहे तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत दाखवतोच मित्रांनो. जर नॉर्मली असेल तर नक्की तुम्ही या. घरगड किल्ला पण बोलला जातो मित्रांनो त्याला. या गावातून आपण डायरेक्ट गाडी वरती आणली आणि इथे पार्किंग वगैरे केली. मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन थोडं वरती आल्यानंतर आपल्याला इथे वैतरणा डॅमचा व्ह्यू बघायला मिळतो, तुम्ही बघू शकता.
आणि इथून हे बघा, इथे लगेच एक मंदिर लागले, गणेश मंदिर. मी तुम्हाला ते मंदिर दाखवतो थोडं वरती आल्यानंतर एकदम. आणि इथूनच तो कातळ मार्ग तुम्ही बघू शकता, कातळ पायरी मार्ग स्टार्ट होतो मित्रांनो. आणि इथे पायथ्याशीच मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो. एक स्टोन मध्येच तयार केली मित्रांनो ही मूर्त आहे ना, बनवलेली नाही, दगडापासून अतिशय छान अशी मूर्त बनवली मित्रांनो. श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आपण ह्या पायरी मार्गाने आता वरती जात आहे. तो हा कातळ पायरी मार्ग इतका आकर्षक आहे मित्रांनो दिसायला. म्हणजे नाशिकमधील ट्रेकर हा किल्ला का करत नाही मला विशेष वाटतंय. विचार करा, आत्ताच हा व्ह्यू या कातळ पायऱ्यांचा इतका आकर्षक असेल, त्यावेळेस पावसाळ्या ऋतूमध्ये किती जबरदस्त हा व्ह्यू या कातळ पायरी मार्ग तुम्ही बघू शकता दिसत असेल. ज्यावेळेस मी ड्रोन शूट घेतला आणि किल्ला सुद्धा इतका आकर्षक आहे हा दिसायला gadgada fort मित्रांनो. म्हणजे ज्यावेळेस मी वरती ड्रोन शूट केला आणि ज्यावेळेस वरती जो किल्ला मला पूर्ण व्ह्यू दिसला या किल्ल्याचा, अतिशय आकर्षक असा व्ह्यू आपल्याला या किल्ल्याचा बघायला मिळतो. वरती पाण्याचे टाके वगैरे ते आपण वरती गेल्यावर बघूच, परंतु हा कातळ पायरी मार्ग सुद्धा अतिशय आकर्षक आहे मित्रांनो. म्हणजे अक्षरशः पूर्ण डोंगरालाच या पायऱ्या तयार करण्यात आलेल्या आहे आणि खूप आहे. म्हणजे त्या गणेश मंदिरापासून ते डायरेक्ट त्या मंदिरापर्यंत, वरती कशाचं मंदिर आहे ते आपण बघूया. त्या मंदिरापासूनच आपल्याला जो अवघड पॅच आहे सर्वात, इथे दोर वगैरे दिसतोय, तर तो पॅच पूर्ण करायचा आहे. तर चला वरती जे मंदिर आहे ते आपण बघूया. आता बाजूला बघू शकतो या मंदिराला ग्रिलिंग वगैरे लावलं तुम्ही बघू शकता सेफ्टीसाठी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे वरती आल्यानंतर जिथून आपल्याला हार्ड पॅच सुरू होतो तिथे दोन छान मंदिर आहे, म्हणजे दोन मूर्ती आहे मित्रांनो, मंदिर एकच आहे. सप्तशृंगी देवीचं मंदिर तुम्हाला इथे बघायला मिळतं आणि इथे तुळजाभवानी मातेचं मंदिर सुद्धा बघायला मिळतं. आणि या मंदिरातून दर्शन वगैरे घेतल्यानंतर इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथून या जे शेड आहे, या मंदिराचं जे शेड आहे किंवा हे जे छप्पर आहे, मार्ग दुसरा कोणताच नाही मित्रांनो. इथून आपल्याला बाहेर निघून आणि मग आपण या gadgada fort वरती डायरेक्ट जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी जातोय. अशा पद्धतीने तुम्हाला जर gadgada fort वरती डायरेक्ट टॉपला जायचंय, तुम्हाला जी खुंटीची वाट आहे ती ह्या मार्गाने जावं लागतं बघा. ठीक आहे, एकदम इझिली मित्रांनो, एवढं काय अवघड नाही. हा जो खरा पॅच आहे खूप मोठा आहे असं काही नाही, परंतु जेवढा आहे तेवढा अवघड आहे. तिथे शिडी वगैरे टाकली बहुतेक तिथे अवघड असा म्हणून शिडी टाकली, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट वरती बघा तिथे नळ्या वगैरे लावल्या काही, हे बघा हे नळ्या ड्रीपच्या नळ्या, रस्सी सुद्धा लावली. तर काही इतकं अवघड नाही मित्रांनो, प्रत्येक जणांनी हा ट्रेक नक्की करा. किती अवघड आहे काय तो एक्सपिरियन्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर वरती जाण्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला एक दाखवतो हा गज उचा बघा, सुमितने गज वरती उचलला, किती हाईट नाही, भरपूर आहे, म्हणजे भरपूर खोली आहे मित्रांनो, त्यामुळे एवढं काही नाही. बघा इतकं मोठा गज आहे ते, त्यामुळे तुम्ही थोडा हात लावून थोडं उचलला तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु जास्त वर उचलण्याचा प्रयत्न करू नका.
हे बॅग वगैरे इथे लावलाय, खूप काही मी दाखवू शकत नाही मित्रांनो. तुम्ही बॅगेचं वजन जर कमी केलं तर इझिली हा ट्रेक तुम्ही करू शकता. हे बघा, नळ्यान वगैरे लावले, गज वगैरे एकदम पॅकिंग आहे, तसं काही नाही. इथे पाय ठेवायला, खाच ठेवायला गज आहे मित्रांनो, तुम्ही बघा या गजांच्या द्वारे इझिली वर येऊ शकते. तर चांगलं पॅकिंग आहे, असं काही नाही. तुम्ही आल्हाद आहे. हे गज एकदम पॅक रोवले मित्रांनो, जरी हलताय तरी पॅकिंग एकदम जबरदस्त आहे. म्हणजे नवीन बिगिनर जे ट्रेक करणारे लोक असतील मित्रांनो त्यांच्यासाठी नक्कीच तो पॅच थोडा अवघड आहे. तुम्ही ड्रोन शूटमध्ये बघितलाच असेल. ज्यांनी कमीत कमी 15-20 किल्ले केले ऑलरेडी, हरिहर वगैरे किंवा असे हार्ड ट्रेक ज्यांनी केले त्यांना काहीच विशेष वाटणार नाही मित्रांनो. फक्त जास्त वजन मित्रांनो पाठीला नको आहे तुमच्या. नॉर्मली 1-2 पाण्याची बॉटल वगैरे असेल तर काही प्रॉब्लेम नाही. वजन जास्त असल्यामुळे थोडा त्रास झाला, परंतु तरीही ट्रेकिंगची जास्त सवय असल्यामुळे एकदम परफेक्ट असा आम्ही, तुम्ही बघू शकता मागे प्रवेशद्वारापर्यंत आलोय. तर हे बघा, हे किल्ल्याचं प्रवेशद्वार मित्रांनो. हे बघा मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या वरती आल्यानंतर पहिलेच आपल्याला अशा प्रकारे किल्ल्यावर एंट्री होते. गवत बघा किती वाढले मित्रांनो, इतकं गवत मित्रांनो आपल्याला आत्ताच बघायला मिळते. त्यावेळेस पाऊसमध्ये इथे किती गवत असेल आणि जास्त लोकांची ये जा नाहीये इथे, तर थोडा अडचणीचा धोका पण राहू शकतो, अडचणीचा भाग म्हणू शकतो आपण. तर तेवढं सुद्धा सांभाळून तुम्हाला आजूबाजूचा प्रदेश दाखवतोच. तसं ड्रोन शूट मध्ये दिसलंच मित्रांनो. आम्ही आता किल्ल्याच्या जिथे शिवपिंड आहे तिकडे जातोय. तर हे बघा, आणि मला वाटतं ह्या किल्ल्यावरूनच पाण्याची नळी आहे, तुम्ही बघू शकता ही नळी, ह्या नळीने तिथे पाणी नेलंय. त्या तिथे शिवपिंड आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे शिवपिंड दिसतंय. पुढचा व्ह्यू बघूया, पुढे आपल्याला काय काय अजून दिसतंय. छान असा आकार आहे ड्रोन मध्ये दिसतो मित्रांनो या किल्ल्याचा, परंतु इथे जास्त ट्रेकर लोकांची संख्या नसल्यामुळे तुम्ही बघू शकता गवत एकदम जोरात वाढलंय. गवत तर जाऊ द्या, ही छोटी छोटी झाडांची संख्या पण खूप आहे. ही जे छोटे झाड आहे ना ते, त्यामुळे शक्यतो ग्रुपने या आणि बडबड जास्त करा मित्रांनो, कारण कोणीच नाही म्हटल्यानंतर इथे स्नेक, साप वगैरे शक्यता असू शकते. आणि अशा पद्धतीने आम्ही दुसऱ्या पॉईंटला जातोय किल्ल्याच्या. पठार किती मोठा आहे ते वरती गेल्यावर समजेल, इतका काही मोठा पठार नाही आहे किल्ल्याला. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर आपल्याला इथे पाण्याचे टाके लागले, तुम्ही बघू शकता. 1 2 3 4 पाण्याचे टाके मित्रांनो, 4 तर दिसत आहेत, त्यातलं ते सर्वात कोपऱ्यातलं खूप मोठं आहे. तुम्ही बघा, पाणी तर फक्त साचलेलं अवस्था आहे, ते पिण्यायोग्य तर सोडा, एकदमच खराब परिस्थिती. म्हणजे कलर चेंज आहे, परंतु पाणी आहे या टाक्यांवरती. तुम्हाला पाणी बघायला मिळते. हे बघा किती खोली आहे माहित नाही मित्रांनो, भरलेलं आहे त्या खोल बऱ्याचशा असावा असा माझा अंदाज आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर थोडं पुढे आल्यानंतर इथं काही वास्तू दिसते मित्रांनो, परंतु कशाचे अवशेष किंवा काय काहीच लक्षात येत नाही. परंतु दगड रचलेली भिंती वगैरे बघू शकता तुम्ही, वाडा वगैरे काहीतरी असा, जास्त काही नाही तिकडे. चला आपण परत पुढे जातो इकडे. हे बघा मित्रांनो, इथं पण आपल्याला वास्तू दिसते. एक रस्ता इकडून पण जातोय. पाण्याची टाकी आपण बघूया पुढे, पाण्याची टाकी आपल्याला बघायची. हे बघा, थोडं पुढे आल्यानंतर परत इथे पाण्याच्या टाक्या आणि खूप छान आकाराच्या पाण्याच्या टाक्या तुम्ही बघू शकता. 1 2 3 4, इथे बी 4च पाण्याच्या टाक्या मित्रांनो. हे बघा इथे पाण्याची काहीतरी बादली वगैरे पडेल. त्या टाक्यांपेक्षा या टाक्या खूप आकर्षक आहे मित्रांनो. हे बघा, आणि तुम्ही आलेच मित्रांनो, इथे छान जागा आहे, तुम्ही जेवण वगैरे इथे पण करू शकता. हे बघा, आणि जवळजवळ आपण आता किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय.
ओके.
तर अशा प्रकारे मित्रांनो ड्रोन शूट वगैरे घेऊन, आणि जास्त काही या पठारावरती नाहीये मित्रांनो. पाण्याच्या टाक्या सोडल्या तर इतर आपल्याला काही कुठलेही अवशेष बघायला नाही भेटत. बाकी सगळीकडे गवत आहे. पठार तसंच भरपूर मोठा आहे. किल्ल्याचा जो वरून ड्रोन शूटने जो आकार दिसतो तो सुद्धा खूप आकर्षक आहे मित्रांनो. खूप छान असा किल्ला दिसतो हा वरून, gadgada fort. अशा पद्धतीने इथे काही अवशेष पडलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. दगड भिंती वगैरे रचलेल्या दिसतंय आपल्याला. आता परत खाली उतरायला सुरुवात करतोय. खाली परत खुंटीच्याच वाटेने उतरायचं मित्रांनो, दुसरा मार्ग नाहीये. खुंटीच्या मार्गाने खाली उतरून पिंड वगैरे आहे ती बघूया. दुसऱ्या डोंगरावरती तो समोर ऑपोजिट असलेले. तसंच तिथे एक गुहा आहे, ती मी तुम्हाला गुहा दाखवण्याचा प्रयत्न करत होती. आणि तसंच आपण मग नंतर किल्ला खाली उतरूया. तर चला आपण आता खुंटीच्या वाटेने परत हा किल्ला खाली उतरूया पटापट. आणि अवश्य मित्रांनो ट्रेकर मंडळीने हा किल्ला करावा आणि केलाच पाहिजे. छान असा gadgada fort मित्रांनो. पावसाळ्यामध्ये थोडा रिस्की पॅच तो खालून वरती पायऱ्यांचा किंवा वरती थोडा नॉर्मली असू शकतो, पण तो जर सोडला मित्रांनो तर बाकी मात्र पावसाळ्यामधला इथला जो व्ह्यू आहे तो अतिशय डोळ्याचे पारणं फेडणारा असणार आहे. तर चला परत खुंटीच्या वाटेने खाली जाऊया. ते धरायला हे बघा, असं पाय ठेवायला खूप छान अटकवलं त्यांनी, असं तयार केलं. तर अशा पद्धतीने gadgada fort मित्रांनो आपण जवळजवळ खाली उतरलोय. तिथं गुफा आहे एक मित्रांनो, खूप आकर्षक अशी गुफा आहे, खूप मध्ये खोल आहे ती, ती पण बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो हा किल्ला उतरून आपल्याला ह्या पिंडीकडे जायचं, तुम्ही बघू शकता दुसऱ्या किल्ल्याकडे. शिवशंकर भोलेनाथ की जय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवशंकर भोलेनाथ की जय, हर हर महादेव. तर मित्रांनो या पिंडीचं दर्शन घेऊन आम्ही आता इकडे खाली गुहेकडे जातोय. तुम्ही बघू शकता हाच तो मार्ग आहे गुहेकडे जाणारा. खूप मोठी गुहा आहे मित्रांनो ती. हे बघा अशा पद्धतीने आम्ही जातोय तिकडे. तर एकदा आल्यानंतर तुम्ही हे सगळं एक्सप्लोर करा मित्रांनो. जरी फोर्ट छोटा असला तरी या आहे पुढे तिचा. तर मित्रांनो फक्त इथे थोडं अवघड पॅच आहे, इथून अल्ला द्यायचे तुम्हाला, बघू शकता तुम्ही. इथून आल्यानंतर परत पुढे चालत राहायचंय, थोडं लांब आहे, लगेच गोवा काही दिसत नाही मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने पुढे जात राहायचंय. तर मित्रांनो हे बघा इथे गुहा लागली आणि गुहा अशी तशी नाही मित्रांनो, खूप खोल अशी गुहा आहे मध्ये. थोड्या आडी अडचणीला लक्ष ठेवून मध्ये जायचंय आता. तर चला मध्ये जाऊया. पॉवर बँक ऑन केली, फ्लॅश लाईट, आणि हळूहळू मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. जास्त काय अंतर नाहीये चालायला, बारीक बारीक कीटक नाही. पाली, इकडे पाली बघू शकता. हे बघा पाली तर पाली त्या जंगली पाली मित्रांनो.
पाली काय करते नाही?
तर काय हरकत नाही, घसरत घसरत जायचंय पुढे. तर पालीने थोडं घाबरून देता पाली. इथे दोन रस्ते मित्रांनो, एक रस्ता इकडे जातोय, हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही, आणि एक परत इकडे जातोय. तर आपण पहिले ह्या रस्त्याला जाऊया. जायचंच ना?
ठीक आहे, जाऊ. तर पाणी लागले, तुम्ही बघू शकता. आणि ह्या रस्त्याने पुढे आल्यानंतर पुढे येत आहे, इथं खोल खड्डा आहे.
बाहेर आहे का?
इथं परत काहीतरी खाली मित्रांनो, परंतु परत दुसरीकडे रस्ता आहे. इथं खाली जायची भीती तर वाटते. तर मित्रांनो अशा प्रकारे नाही नाही नाही, इथे काही जास्त मोठं नाही मित्रांनो. इथे मी तुम्हाला दाखवतो नॉर्मली. हे बघा, गुहेमध्ये एंट्री केली आम्ही, फुल धूळ आहे इथे. आणि हे बघा इथे लास्ट, म्हणजे इथे संपतंय, म्हणजे चोर रस्ता वगैरे असं काही वाटत नाही. बंद केला असेल तर माहित नाही, परंतु नाही, इथे लास्ट आहे. इथे काहीतरी साठवणूक मित्रांनो, खजिना वगैरे साठवण्यासाठी वापर पूर्वीच्या काळी किंवा काही गुपित. हे बघा, अशी गुहा आहे बघा, अंतर बघा सुमित. तर मित्रांनो तिथेही सेम तसंच खड्डा आपल्याला बघायला मिळतं. आणि आम्ही आल्यामुळे तिथे धूळ खूप उठली. बाबा बाबा बाबा, पूर्ण धूळ बघू शकता तुम्ही. आणि आम्ही बाहेर निघतोय गोवा बघू. काही ठिकाणी घसरत घसरतच बाहेर यायचं, अंतर खूप कमी आहे. तर मित्रांनो इथेच तुम्ही गोवा बघू शकता छोटी. इथून आता आम्ही बाहेर आलोय गोवामधून, म्हणजे एकदम तिथे धूळ जास्त आहे मित्रांनो. आणि पाली वगैरे जास्त काही अडचण नाही, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इझिली बघू शकता. आणि गोवा बघितल्यानंतर समोरच आपल्याला मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे धरण वालदेवी धरण आहे. आणि हे जे विलेज, हे जे छोटं गाव दिसतं मित्रांनो किल्ल्याच्या पायथ्याशी, हे लहानगेवाडी. आपण ह्या गुहेच्या बाजूने दिसते. हा, तिकडे जे गाव दिसतं मित्रांनो, आपण किल्ल्याच्या पायथ्याशी सुरुवात करतो, ते गडगड सांगवी गाव आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही जवळजवळ पूर्ण किल्ला एक्सप्लोर केला मित्रांनो, झालाय gadgada fort. इथेच आम्ही आता हा ब्लॉग संपवतो मित्रांनो, वेळ खूप झालाय, किल्ला खाली उतरायला सुरुवात करतोय. तर मित्रांनो असा हा gadgada fort आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल आपल्या नाशिक मधला किल्ला मित्रांनो, हा छोटासा परंतु अतिशय जो खुंटीने चढायचा जो मार्ग आहे मित्रांनो, तो लास्टचा पॅच आणि तो पायरी मार्ग वगैरे इथे बघण्यासाठी गुहा, त्यानंतर शिवपिंड आणि वरचा माथा जिथे काही पाण्याच्या टाक्या आहे. किल्ला म्हणजे तो दुर्ग एक वॉच टावर म्हणूनच तो पूर्वीच्या काळी होता मित्रांनो. परंतु असा हा किल्ला जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि भेटू परत अशाच जबरदस्त आपल्या आवडत्या किल्ल्यावरती. Bye bye.